महापरिनिर्वाण दिनानिमित्त संगमनेर शहरात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास संगमनेर मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी पुष्पहार अर्पण करून त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना आमदार अमोल खताळ पाटील म्हणाले,
आज सहा डिसेंबर महामानव भारतरत्न संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपली घटना लिहिल्या गेली, संविधान बनलं, आज त्यांच्यामुळे माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार झाले. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व समाजातील वंचित शोषित लोकांना पुढे घेऊन जाण्याचा एक उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातूनच आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक संधी मिळण्याचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. संगमनेर येथे येऊन आम्ही त्यांना भावपूर्ण अभिवादन करून त्यांच्या मूल्य जे त्यांनी आपल्याला घालून दिलेत ते पुढे घेऊन सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल या दृष्टीने मी सुद्धा एक त्यांचा आदर्श घेऊन पुढे काम करत आहे.
कार्यक्रमाला शहरातील सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून बाबासाहेबांना मानवंदना दिली. नवतेज महाराष्ट्रासाठी संगमनेर प्रतिनिधी अमोल वाघमोडे.